श्री गणेशाय नमः. shree swami samarth.
चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तेव्हा अशाच अध्यात्माच्या गोष्टी ऐकण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
shree swami samarth. श्री सद्गुरू swami samarth या youtube चॅनलवर सर्व भक्त मंडळींचं हार्दिक स्वागत. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी एकादशी असल्याने सर्वांनाच प्रश्न पडला आहे की एकादशीच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करावे की करू नये. महालक्ष्मी पोथीमध्ये सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारीच महालक्ष्मीचे उद्यापन करावे, मग तो चौथा गुरुवार असो अथवा पाचवा किंवा शेवटच्या गुरुवारी अमावस्या असो. जर एखाद्या स्त्रीला शेवटच्या गुरुवारी अडचण आली तरच ते उद्यापन त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करावे. आता काही जणांना असाही प्रश्न असतो की शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे तर तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करावे का? पण नाही, असं करायचं नाही आहे. महालक्ष्मी व्रताचे तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करत नाहीत. आता दुसरा मुद्दा असा की जे लोक महालक्ष्मीचे व्रत करतात पण एकादशीचे व्रत करत नाही त्यांनी नेहमीप्रमाणे चौथ्या गुरुवारी सुवासिनी अथवा कुमारिकेला जेवू घालून तिला हळद कुंकू लावून भेटवस्तू देऊन उद्यापन करावे. पण ज्यांना एकादशीचा उपवास असतो आणि ते महालक्ष्मीचे व्रतही करत आहेत त्यांनी महालक्ष्मीचा व्रतविधी नेहमीप्रमाणे करावा, पण रात्री उपवास सोडू नये आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन तुम्ही एकादशीच्या दिवशी करू शकता. तसं म्हटलं तर एकादशीला अन्नदान करत नाहीत, मग जे लोक हे पाळतात त्यांनी द्वादशीला सुवासिनी अथवा कुमारिकेला जेवू घातले तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी निशंकपणे उद्यापन करू शकता. श्री महालक्ष्मी तुम्हा सर्वांना प्रसन्न हो. shree swami samarth.